तारीख होती 10 सप्टेंबर 2025. दिल्ली पोलिसांकडून दोन दहशतवाद्यांना निजामुद्दीन रेल्वे स्टेशनवर अटक करण्यात आली. त्यांच्याकडे काही बॉम्ब बनवणारे साहित्य, जिवंत काडतुसे आणि 3 पिस्तूल जमा करण्यात आल्या आणि यांची चौकशी केली असता हे दोघंही तरुण मुंबईतील कल्याण शहरामधील आणि मुंब्र्यातील होते. तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून हे दोन तरुण कोण होते, यांचा ISIS सारख्या दहशतवादी संघटनेत समावेश कसा झाला आणि यांचा मुंबईत घातपाताचा काही प्लॅन होता. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. 10 सप्टेंबर 2025 रोजी कल्याणमधील आफताब कुरेशी आणि मुंब्र्यातील सुफियान खान या दोन तरुणांना दिल्ली पोलिसांनी निजामुद्दीन रेल्वे स्टेशनवरून अटक केली. अटक केल्यानंतर असं समजून आलं की दोघेही तरुण मुंबईतील कल्याण आणि मुंब्रा या शहरातील आहेत. कल्याणमधील आफताब कुरेशी या तरुणाचा मटण विक्रीचा व्यवसाय होता. रोज सकाळी उठून मटणाच्या दुकानावर जायचं, वडिलांना मदत करायची आणि फावल्या वेळात मोबाईल बघायचा, हा त्याचा दिनक्रम होता. त्याच्या घरच्यांसोबत चर्चा केल्या असताना असे समजून आले की तो गेल्या काही दिवसांपासून सारखा मोबाईल घेऊन बसायचा आणि व्हिडिओ बघायचा. या व्हिडिओ बघण्यावरून आफताबच्या कुटुंबियांनी आफताबला मारहाण देखील केली होती. तरीही आफताबचं मन इतकं डायव्हर्ट झालेलं होतं की आफताब त्या गोष्टीतून बाहेर यायला तयारच नव्हता. आफताबने त्याच्या कुटुंबियाचं ऐकलं नाही. आफताबचा मित्र सुफियान खान हा मुंबईतील एका चप्पल दुकानात काम करायला होता. दिल्लीला जाण्यापूर्वी सुफियान आफताबच्या घरी आला. आफताबच्या घरच्यांना सांगितलं की मी त्याला माझ्या गावी घेऊन जात आहे. आफताबच्या घरच्यांनी मनाई केली असताना देखील आफताब घरातून निघून आला. वडिलांच्या अकाउंटवरून 8,100 रुपयांचं ट्रान्झॅक्शन देखील करून घेतलं आणि त्यानंतर आफताब थेट दिल्लीत पोहोचला. दिल्लीतून हरियाणा येथील मेवातमध्ये गेले. त्यांनी तिथून स्फोटकं, पिस्तूल, काडतुसं सर्व खरेदी केलं आणि घातपात घडवण्यासाठी ते मुंबईकडे येत असताना यांना अटक करण्यात आली. पाकिस्तानमध्ये स्थित असलेल्या या दहशतवादी संघटनेमध्ये या दोघांचाही समावेश झाला होता. या दोघांचाही या दहशतवादी संघटनेने, या धर्मगुरूंनी ब्रेनवॉश केलेलं होतं आणि या दोन तरुणांना इतकं दिसत होतं, काफिरों को मारना है आणि जन्नत में जगह पाना है. या दोघांना अटक केल्यानंतर दिल्ली पोलिसांनी आणि केंद्रीय एजन्सीने अजून 3 दहशतवाद्यांना अटक केलेली आहे. त्यातला एक मध्य प्रदेशमधील आहे, तर एक तेलंगणातील हैदराबाद आणि दुसरा झारखंडमधील रांची येथील आहे. रांचीमधील अशरफ दानिश या दहशतवाद्याला अटक केल्यानंतर असे दिसून आले की हा रांचीतील दहशतवादी सोशल मीडियाचा वापर करून भारतातील अनेक तरुणांना कट्टरवादी म्हणून आपल्या नेटवर्कमध्ये सामील करत होता. सांप्रदायिक द्वेष पसरवणे, सामाजिक सलोखा बिघडवणे ही त्याची मुख्य कामं होती आणि याच गोष्टीचे आफताब आणि सुफियान हे शिकार झालेले होते. या अशरफ दानिशकडून पोलिसांनी शस्त्र बनवण्याचे साहित्य, दारुगोळ्याचा काही भाग आणि खिलाफत पसरवण्याचे साहित्य देखील जमा केलेले आहे. मागच्या 10 वर्षांपूर्वी 10 सप्टेंबर याच तारखेला कल्याणमधील 4 तरुण ISIS सारख्या दहशतवादी संघटनेत सामील झाले होते. या दहशतवादी संघटनेचे इतकी पायामुळं भारतात रोवली गेली आहे की यासारखे अनेक तरुण आतापर्यंत ISIS सारख्या आणि अनेक दहशतवादी संघटनेत सामील झाले असतील आणि आपल्याला याची कानोकान खबर देखील नाही. एक दिवस असा येईल की आपल्याला आपल्या भारतातच दहशतवादी संपवण्यासाठी लढाई लढावी लागणार आहे. अशरफ, दानिश, आफताब यांसारखे अनेक दहशतवादी भारतातच तयार होत आहेत. या बातमीकडे तुम्ही कसं बघता? आफताब आणि सुफियानला काय शिक्षा झाली पाहिजे आणि हे दहशतवादी मॉड्युलर चालवणाऱ्या या संघटनांना आणि या सो कॉल्ड धर्मगुरूंना काय शिक्षा झाली पाहिजे आणि या संघटना भारतातून हद्दपार झाल्या पाहिजे का नाही? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.